सामान्य कुटुंब, बेडीचाळ, कोकणात जाऊन झाडाच्या काठ्यातमधनं तलवार बनवणं किंवा वेगवेगळे फॉर्म्स घेऊन हे करणं, असं मला काय माझ्या पूर्ण पुरख्यांना पण वाटलं नव्हतं की मी असं काय करेन.
प्रसिद्ध निर्माते आणि कलादिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई यांचं नुकतंच निधन झालंय. त्यांच्या स्वतःच्याच ND स्टुडिओमध्ये गळफास घेत त्यांनी आत्महत्या केली आणि त्यानंतर सिनेसृष्टीत एकच खळबळ उडाली. त्यांच्या जाण्यानं मराठीच नाही तर हिंदी सिनेसृष्टीचंही मोठं नुकसान झालंय. मात्र स्वतःचा स्टुडिओ, कला दिग्दर्शन हा त्यांचा मोठा प्रवास खूपच खडतर होता. पहा स्वतः नितीन देसाई यांनी त्यांच्या प्रवासाविषयी काय सांगितलंय.
मी सेवक आहे, मावळा आहे महाराजांचा. <laughs>
सर, काय सांगाल, ही जर्नी तुमची या इंडस्ट्रीमध्ये चालू कशी झाली, ही मला खरं जाणून घ्यायची आहे.
मी लहानपणापासून जसं कलाकार म्हणूनच जन्माला आलो आणि आईवडिलांचे चांगले आशीर्वाद राहिले, त्यामुळे मला त्यांनी जे जे स्कूल ऑफ आर्ट आणि GD आर्टकडे पाठवलं. कारण त्या काळात असं लोकांना आपल्या मुलांनी डॉक्टर, इंजिनियर, वकील नाही झालं तर बँकेत, कारण वडील बँकेत होते. पण जेव्हा एक कलाकार, कारण तिथनं जेव्हा ॲक्च्युली ड्रॉइंगच्या ह्याच्यामध्ये त्याच्या फीच्या व्यतिरिक्त कागद आणि कलर्स हे घेणं पण महागाचं असं होतं.
पडायचं हो.
पण तरी पण आईवडिलांनी कष्ट करून आईवडिलांनी एक प्रोत्साहन देऊन ह्या कलाक्षेत्रात आणलं. आणि जेव्हा मी माझा शेवटचा पेपर दिला त्यावेळी 2.5 लाखाचं पहिलं कर्ज काढून कॅमेरा आणि कलर लॅब घेतली, कारण ऑफिसमध्ये बसून काम करणं असं 9 ते 6चं चाकोरी मान्य नव्हती.
तेवढं नाही, ते नाही.
आणि ते करत असताना मग अचानक मला फिल्म इंडस्ट्रीमध्ये नितीश रॉय यांची अंडर ओव्हर, आता डिजिटल आलं त्यामुळे ह्यांना बरं पडतं, सगळ्यात एक्सपोजर कळतं. त्या वेळात एका म्युझियममध्ये काढलेले रोल जे गॅरंटी नव्हती की ते येतील की नाही, आणि मग त्यांनी माझ्याकडे जेव्हा सुपूर्द केलेले तर ते मी योग्य वेळात योग्य पैशामध्ये आणि योग्य पद्धतीने केल्यामुळे त्यांना ते आवडलं.
नाही.
आणि ते म्हणाले की तू फिल्म इंडस्ट्रीमध्ये का नाही काम करत? तर फिल्म इंडस्ट्री म्हणजे आधी लहानपणी मोगले आझम किंवा अशी चित्रलेखा वगैरे चित्रपट पाहून असं काहीतरी छान असेल, पण असं कधी विचार केला नव्हता की आपण या फिल्म इंडस्ट्रीत जाऊ, कारण घरचं कोणच नाही. आणि त्यानंतर एक दिवस माझं काम लवकर आटपलेलं आणि परत 6व्या 7व्यांदा फोन आला, तर मला असं वाटलं की कोण व्यक्ती एकदा जर का बोलतंय तर आपण असं न बघता न सांगणं बरोबर नाही. म्हणून मी दुपारी 2ला 396 398 पकडून मुलुंड ते गोरेगाव आणि दिंडोशीकडे गेलो.
प्रवास केला.
आणि तुला सांगतो की 13 दिवस 13 रात्र मी त्या विश्वातनं बाहेरच येऊ नाही शकलो.
अरे वा.
तेव्हा मोबाईल पण नव्हते, आईला कळत नाही की मुलगा कुठे गेला. 2-3 दिवसांनी अनेक फोन येत होते फिल्म सिटीत की असा असा मुलगा मुलुंडमधनं गेला आहे, तो सापडला का, हे ते. तर मी तेव्हा खालती आलो आणि त्या ऑपरेटर्सच्या कॅबिनमधनं आईला सांगितलं की माझ्या मते मला माझ्या आयुष्याचा मार्ग सापडला आहे. ह्या विश्वामध्ये बरंच काही असं करण्यासारखं आहे की तुम्ही विचार करा, ते स्केच करा, ते स्केच करून लगेच त्याचं मॉडेल करा, मॉडेल करून त्याचं प्रत्यक्ष रूपी सगळं बनवा आणि फिल्म शूटिंगच्या वेळात ते लोकांसमोर येण्यासाठी अनेक माध्यमं असतात, तशा सादरीकरण व्हावं. आणि मग तमसपासनं कबीर आहे, नंतर सलाम बॉम्बे आहे, डिस्कवरी ऑफ इंडिया आहे आणि असे हे अनेक चित्रपट अनेक असे येत गेले जे माइलस्टोन राहिलेले म्हणजे 1942 love story, Devdas, Lagaan.
अनेक अनेक अनेक
प्रामाणिकपणे सांगायचं झालं, मी फार ऑनेस्ट सांगतो की आधी कोकणात जाऊन झाडाच्या काठ्यातमधनं तलवार बनवणं किंवा वेगवेगळे फॉर्म्स घेऊन हे करणं, असं मला काय माझ्या पूर्ण पुरख्यांना पण वाटलं नव्हतं की मी असं काय करेन. आणि ती ह्या चित्रपटसृष्टीची माया आहे आणि अघोर हार्डवर्क, प्रेम, चांगले चांगले दिग्दर्शक मिळाले, चांगले चांगले प्रोड्युसर मिळाले, चांगले प्रोजेक्ट मिळाले आणि चांगले सहकारी मिळाले. आणि त्या सहकाऱ्यांना धरून धरून आत्ता आधी असिस्टंट आर्ट डिरेक्टर, मग आर्ट डिरेक्टर, मग प्रोडक्शन डिझायनर, मग प्रोडक्शन, मग डायरेक्शन, मग ॲक्टिंग आणि मग आता स्टुडिओ, असं एक सगळं ते वाटचाल विश्व करता आलं.
विश्व उभा केलं अक्षर ND Studio सारखा एक.
मी आधीपासून कलेला समर्पित होतो, पण माझ्याकडे एक गुण होता की मी गोट्या खेळायचो ना लहान, तर त्या गोट्यांमध्ये पण सर्वात जास्त मुलुंडमधल्या गोट्या माझ्याकडे होत्या. मी जिंकायला लागलो की मग लोक, मी बॅडमिंटन खेळायचो, मला गोल्ड मेडल मिळेपर्यंत स्पोर्ट्समध्ये गेलो असतो कदाचित, म्हणजे त्या ह्याच्यात.
म्हणजे स्पोर्ट्समध्ये गेला असं. क्या बात है.
पण जिथे जाईन तिथे आपल्याला तो नंबर ठेवायचा आहे, अशी लहानपणापासून एक वेगळी ख्याती होती आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मी त्या त्या विषयामध्ये नंबर काढायचा प्रयत्न करा. ती लगन आहे, ते हार्डवर्क आहे, ती इच्छाशक्ती आहे की किंवा ते प्रोत्साहन आहे. तुम्हाला जे करायचं आहे ते करण्यासाठी पूर्ण मन झोकून दिलं आणि मग त्याची व्हॅल्यू तुम्हाला कळली ना, तर मग ते सगळं सार्थकी लागतं. मग त्याच्यातनं शून्यातनं पण विश्व निर्माण करता येतं. ही चावी वडिलांनी दिली, त्यामुळे मी माझं नाव नितीन चंद्रकांत देसाई हे ह्याच्यासाठीच लावतो की मी जो काय आहे तो त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांनी केलेलं हे आहे. आणि आपण जे लोकांचे ऋण आहेत, आशीर्वाद आहेत किंवा आईवडिलांचे कृपा आहे आपल्यावरती, त्याला नेहमीच वंदन करणं आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीला जोडणार.
कल्चरमध्ये आहे, संस्कृतीमध्ये आहे.
मी फिल्म इंडस्ट्रीत काम करायला लागलो, मला 2000 रुपये फक्त मिळायचे महिन्याचे.
अच्छा.
गाडी भाडं मी माझ्या खिशातनं हे करणार, आई काहीतरी देणार ते, आणि मिळालेलं चेक आईकडे द्यायचा. तर आई नेहमी म्हणायची, तू एवढे रंगाने कपडे माखून येतोस आणि तू काय 2000 रुपये आणतोस, त्याच्यात ते आपलं सर्फ आणि 501 बार पण येत नाही आणि रोज एवढं मला स्वतःला धुवायला लागतं, कारण तेव्हा वॉशिंग मशीन वगैरे असं काय नव्हतं.
वॉशिंग, हां, नाही.
तर मला असा नेहमी प्रश्न पडायचा की मी हे करतोय तर योग्य आहे का? आईवडिलांना पण अजून आपण तसं काही देऊ शकत नाही, पण चला आपण प्रयत्न करत राहू, एकदा एक दिवस येईल. आणि एक दिवस आयुष्यात असा आला, ती जिद्द होती किंवा ती एक ओके ठीक आहे, म्हणजे असं आहे की बाबा नाही मी तेवढं करतोय पण मला काहीतरी करून दाखव.
ती जिद्द होती.
मला नेहमी तो सिक्स सेन्स आणि देवाची कृपा राहिलेली आहे. जे जे मी इच्छाशक्ती ठेवली ती केली आहे. हां, पण त्याच्यासाठी मी प्रचंड स्वतःचा कंट्रोल किंवा स्वतःला त्या दिव्यातनं घालवतो किंवा वाट पाहतो ते सगळं होण्याची आणि त्याच्यासाठी मेहनत करत राहतो. पण जेव्हा मी असं इंडिपेंडंट पहिलं आर्ट डायरेक्टर म्हणून काम केलं, तर चाणक्य नावाची मालिका होती आणि त्या चाणक्याच्या 26 एपिसोडनंतर मी एक मोठा सेट लावलेला आणि एक दिवस आई वडिलांना आता आपण बोलवू शकतो म्हणून मी आईला आणि वडिलांना घेऊन आलो. आई म्हणजे आईची अशी उत्कंठा ही होती, तर मी तिला म्हणतो की हे गेट हे मौर्यन पद्धतीचं आहे, हे सूर्यास्त झाला की बंद होतं, सूर्य झाला की उघडतं, मग आत गेल्यावरती टॅक्स ऑफिस आहे, मग पुढे स्ट्रीट आहे, मग मार्केट आहे, हे आहे ते आहे, राजवाडा आहे. तर तो असा 1.5-2 किलोमीटरचा सेट असताना आई बरीच हे म्हणे, ती म्हणाली हे सगळं ठीक आहे पण तू ह्याच्यात काय केलं? सो अशी ॲक्च्युली आर्ट डायरेक्शनची भावना आपल्या सगळ्या फॅमिलीमध्ये होती आणि तो केवढा विश्वास आईवडिलांचा, हा काय करतो माहीत नाही पण याला आपण जाऊ द्यावं, रात्री उशिरा आलं तरी गरम पोळ्या करून देणं आणि पैसे तर काय कमवून आणत नाही. मी रात्री 12-1ला आलो तरी आई, आता आईचं वय झालं त्यामुळे बायको सकाळी जाताना किती वाजले तरी आईला नमस्कार करून जाणं, मग ते सकाळचे 3 असो किंवा 5 असो किंवा 6 असो. मी तुला सांगतो ना, ह्या कलेच्या क्षेत्रामध्ये मी एवढं वाहून घेतलंय ना की मला आई, वडील, बायको, मुलं कधी झाली, मुलं मोठी कधी झाली, मुलं काय करतात, ह्या सगळ्या गोष्टींकडे मी खरंच लक्ष देऊ शकलो नाही, पण त्यांनी पूर्ण सपोर्ट केला.
त्यामुळे पूर्ण घर.
काय होतं माहिती आहे का की एकदा आयुष्यात तुम्ही एका गोष्टीला वाहून घेता ना, मग तुम्ही हे मी माझं नाही, मला राहायचं पण नाही, मी ज्या तपस्येने या कलाक्षेत्रात काही करू शकलो आहे ते जेवढं जोपासतील, म्हणजे माझं जोपर्यंत शरीर या वास्तू ह्याच्यामध्ये आहे तेवढं मला जेवढं त्याच्यामध्ये टाकून एक काहीतरी करता येईल, म्हणून तो नेहमीचा ध्यास आहे की आपण काहीतरी करत राहिलं, करत राहिलं पाहिजे. आणि केल्याने सगळं होतं, तुम्हाला तेवढं द्यावं लागतं. काही एक्स्ट्रीम गोष्टींचं तुम्हाला म्हणजे स्वतःच्या गोष्टी करता येत नाहीत, पण ठीक आहे ना, म्हणजे आपण कलेसाठी, राज्यासाठी, जगासाठी, सगळ्यासाठी करतो, त्यातनं आनंद कोणाला तरी त्यातनं मिळतो. रात्री झोपताना रोज वाटतं आपण चुकतोय का, आपण एवढंच काम का केलं, आणखीन का नाही केलं. देवाकडे जर का मला काय काय मागायचं असेल तर मी देवाला आयुष्यात हेच सांगेन की जेवढे जन्म देशील, ज्या पद्धतीचे देशील, त्या ह्याच्यात मला ह्या कलेची उपासना करत ह्या ज्या चित्रपटसृष्टीत किंवा ज्या कला दिग्दर्शनात खास करून तू मला जे काय करायची संधी दिलीस ती अनेक जन्म जन्म दे, अनेक रूपाने दे, वेगवेगळ्या भावनेने दे, वेगवेगळ्या माध्यमातनं दे, अशी माझी उलट ती इच्छाशक्ती आहे.
इच्छाशक्ती.